नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
समीर पहलवान हात ऊपर करे सायगाव. वा.
भावेश पाटील धुळे.
भावेश पाटील धुळे हात ऊपर करे भावेशजी. भगव्या रांगेतला भावेश आहे आणि हा समीर वटलेल्या बाबळासारखा दिसायला लागला आहे, शिकारी कुत्र्यासारखा आहे. शबास आहे. हो, कुस्ती चालू झाली. सलामी झाली. पलीकड कुस्ती सुरू आहे. पलीकडची कुस्ती चालू करा. कुस्ती बघा. हो वा, वेस्ट इंडिजचा हिरो विजय झाला. वेस्ट इंडिजचा हिरो, त्याला न उचलायची टाकी त्याला दिली आणि इकडं स्टीलच्या टाकीवरती, टाकीवरती करा. स्टीलच्या टाकीवरती शबास आहे. आणि अलीकडचा पहलवान हात उपर करेल. शबास आहे. चालू झाली कुस्ती, सुरू करा. हे वाजणाऱ्या जा की तिकडे जातो पलीकड पाळण्या बिळण्यात बस तिकडे जाऊ. तिकडे वाजवा लागलाय. वा, शबास शबास. आपटे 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 डावावरती काळा वाघ विजय. शबास. कसा आहे प्रशांत? शिकारी कुत्र्यासारखा आहे. पलीकडे कुस्ती निकाल. वा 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 वा. हो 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 हो. खरडून काढलं तर मांस नाही. कन्येला बक्षीस द्या. शबास आहे. तिच्या खुराकासाठी,
चला पाहुणे जोडी करा लवकर. पैलवान लोंढेकर चालेल.
तिच्या खुराकासाठी, तिच्या दुधासाठी.
नारायण लुबांग देसले ते पण आत या.
आणि डुबून पाठीवरती जाण्याचा प्रयत्न. पलीकड सिंगल नेल्सन. पलीकड पंच आहेत का? अलीकडे तुम्ही कुस्ती बघा वाटल्यास ती पंच नाही त्या कुस्तीला.
गंगाप्पाच्या कुस्तीवर लक्ष राहू द्या तुम्ही. प्रत्येक पंच कुस्तीवर लक्ष राहू द्या.
हा गंगाप्पा, 1 2 3 4 5 6 7 8, 8 कुस्त्या चालू आहेत, 8. हो हो, मोबाईल घेतलेले पंच. नाव आबा, याचं नाव काय? पप्पू दिसले. अहो मोबाईल बंद करा. कोणाचा मोबाईल आहे? फोन कोणाचा आला इथं? हो हो, हलगी आलेला थांबवा जरा आता, एक मिनिट थांबा जरा. ती मधली कुस्ती बघा कोण लावते ती. हा जरा शांत कॉमेंट्री ऐकू द्या मान्यवरांना. एक शिस्तबद्ध कुस्तीचं मैदान आपल्याला घ्यायचा. पलीकडे गोंधळ चाललाय, तेवढी गोंधळ आणि गर्दी कमी करा, म्हणजे मैदानाला शिस्त लागते. या पंचाचं नाव सांगा, कुस्ती जोडणारे पंच मध्ये येते. भैया दादा, भैया दादा, गर्दी जास्त व्हायला लागली लहान मुलांची, चिल्या पिल्यांची. आता बारक्या कुस्त्या बंद झालेल्या आहेत, इनामी कुस्त्या चालू झाल्या. भांडी सगळी संपली आता, स्टीलची, पितळाची, तांब्याची सगळी भांडी संपली. आता ट्रॅक्टर तेवढा बाकी आहे. हा ट्रॅक्टर तेवढा शिल्लक आहे आता. हो हो, शाबास. या हलगेवाला करंट जास्त आहे बघा, येताना टाकून आलाय. हा.
मेजर कुस्तीच्या संख्येवर नियंत्रण नाही, भरपूर कुस्त्या झालेत. पंच आहेत का बघा प्रत्येक कुस्तीवरती, प्रत्येक कुस्तीवरती पंच आहेत का बघा. कुस्तीमुळे भरती झालेत अरुण देसले, बरोबर आहे का? हा, कुस्तीमुळं या कुस्ती खेळातून आपली कला दाखवली आणि मिलिटरी भरती झाली. अरुण देसले मेजर भारतीय सैनिक. महेश पैलवान. हा हो गया, कुस्ती निकाली झाली. हा, 200 रुपयाला पैलवान फिरतो. 200. अगोदर त्यांना 2 भांडी मिळवले होती, आता 200 ला खेळायला लागला. कोण आहे का बघा, रक्कम रुपये 200. 200 रुपयाला पैलवान फिरतो, जोड पाहिजे त्याला. बोमाप्पा 200 रुपये. वा, हसतात बोमाप्पा, हातात कडे घातले बोमाप्पाने सुद्धा. उत्तर महाराष्ट्र केसरी बाजीराव पैलवान, हात वरती कर बाजीराव. उत्तर महाराष्ट्र केसरी त्याच्या वजनी गटात झालाय तो. आशिफ वस्तादचा पट्टा आहे. वजन 37 किलो मध्ये उत्तर महाराष्ट्र केसरी आहे तो. 37 किलो मध्ये उत्तर महाराष्ट्रात नंबर काढला या चप्पल चित्त्याना. आशिफ वस्तादचा पट्टा. हो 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 हो.
असे पैलवान हिंदू मुस्लिम तालीम काढले, बरोबर आहे का? हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक या महाराष्ट्रातला कळवाडीला फाट्यावरती कळवाडी फाटा, त्या कळवाडी फाट्याला तालीम काढली आणि हिंदू मुस्लिम तालीम, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई हा नारा दिला कळवाडी फाट्यावरती. आणि अनेक पैलवान तिथं तयार होताना दिसतायत. आताचा बाजीराव पैलवान हा उत्तर महाराष्ट्र केसरी म्हणजे 37 किलो वजन गटामध्ये नंबर काढला त्यानं. आणि मगाची कुमारी हर्षदा बबी सोनवणे राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तिनं कांस्य पदक मिळवला आणि कळवाडीचं नाव केलं. अशा महिला पैलवान तयार होताना दिसतायत आणि छोटे पैलवान अनेक तयार होताना दिसतायत. हिंदू मुस्लिम तालीमीमध्ये कळवाडी फाट्यावरती तालीम चांगले तयार झाले आणि असे पैलवान तिथं मुस्लिम म्हणून काम बघतात, वस्ताद म्हणून काम बघतात.
साक्षी रमेश माळी सायगाव महिला पैलवान आलेली आहे. 500 रुपयावर ही कुस्ती लावण्यात येणार आहे.
500
साक्षी.
साक्षी महिला पैलवान रक्कम रुपये 500 ला फिरते.
हॅलो.
वा शबास. चोपड्या, हो चोपड्यावाले जरा थांबा. हलगीवाले हो हलगी वादर थांबा. हा बोला. शबास शबास आहे शबास.
हॅलो, लहान पैलवान बंद झाले कुस्त्या.
हा
बोमा आप्पा, बोमा आप्पा, लहान कुस्त्या बंद झाले. एकही लहान कुस्ती लागणार नाही आता.
सगळ्या
लहान पोरं बंद करा, लहान पोरांच्या कुस्त्या बंद करा आता.
लहान मुलांच्या कुस्त्या बंद करा, नाही तर सगळा पैसा त्यांनाच जाईल. पुन्हा मोठ्या पैलवानचं काय लावायचं, त्यांना काय द्यायचं? ही काय द्यायचं त्यांना मोठ्या पैलवानला?
लहान कुस्त्या बंद करा, टायमीचा वेळेचा बी भान ठेवा.
2-2 3-3 कुस्त्या झाल्या लहान पैलवानाच्या डबे बी त्यांनीच नेली.
बस झाल्या, 10-10 कुस्त्या झालेल्या आहेत पैलवानांच्या.
स्टीलचे टाकी त्यांना, स्टीलचा डबा त्यांना, स्टीलचा परात त्यांना. मग आता मोठ्या पैलवानला काय द्यायचं? त्याच्यामुळं छोट्या कुस्त्या आता बंद करा, इनामी कुस्त्या चालू करा. 300 400 500 500 रुपयाच्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत. आता पैलवान फिरायला लागलेत.
आणि कुस्तीच्या संख्येवर नियंत्रण ठेवा, पंचाच्या संख्येवर नियंत्रण ठेवा. 5-50 पंच आत येऊ नका. जेवढ्या कुस्त्या तेवढेच पंच आत थांबा, नाहीतर निम्मा गाव पंच जाऊन आत येईल. सगळ्यालाच कुस्ती कळते, त्याच्यामुळं सगळेच आत येऊ नका. हो हो, बॅक थ्रो, बॅक थ्रो पुन्हा. हो, कोण विजय झाला? बाजीराव विजय का? ए बाजीराव मस्ताने आत ये जरा. उडी येते का तुला? उडी चॅम्पियन झाला, येत नाही उडी. उत्तर महाराष्ट्र उगं सांगितलं मग मला. उत्तर महाराष्ट्र म्हणल्यानंतर हरणासारख्या उड्या मारल्या पाहिजे. 37 किलो वजन आहे तुझं. चला, पुढचे कुस्ती चांगले एकांदे घ्या. अनादिकालापासून आले कुस्तीची परंपरा आहे का? शिंगाल नेल्सन नावाची पकड आहे. बचाव करतो पलीकडे दुहेरी पट आहे आणि मध्ये कुस्ती जिंकलेली आहे. छोटा बलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. वा, आता मैदानाला शिस्त यायला लागलेली आहे, पण त्या ट्रॅक्टरच्या पुढचे बसन आहेत, खाली बसवा. पोलीस कुठे गेले कुणास ठाऊक? पोलीस डिपार्टमेंट जत्रेत नाहीत, यात्रेत नाहीत, कुस्त्याच्या मैदानात नाहीत. हो, कुस्त्याच्या मैदानात पोलीस नाहीत, मग गेले कुठं?